तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे, फक्त लक्ष देऊन पहा आणि शेवटपर्यंत दोन मिनिटं माझ्यासाठी वेळ देऊन लक्ष देऊन पूर्वक पहा. तर मित्रांनो, खूप सध्या चालू मक्का सीझन, तर मक्का सीझनवर खूप आळी पडायला लागली व आळी कंट्रोल होत. आपले शेतकरी मित्र काय करतात, कोणी जे सांगितलं ते औषध मारतात व भराभरी औषध मारतात तरी रिझल्ट येत नाही. सरासरी तुम्ही बघू शकता, ख-, शेतीला जास्त जर आपण खर्च केला तर आपल्याला पुरत नाही, कारण की सध्या तुम्ही बघू शकता आपल्या मालाला तर जसा भाव तसा भाव भेटत नाही व जास्त खर्च केल्यावर आपण मायनसमध्ये जातो. तर मित्रांनो, माझा चार वर्षाचा अनुभव आहे, मी एकच औषध मक्काला मारतो आळीसाठी आणि त्याचा रिझल्ट ना एकदम जोरदार आहे, शंभर टक्के रिझल्ट भेटतो म्हणजे भेटतो. या व्हिडिओच्या माझ्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की मी कोणतं औषध वापरतो व मक्कासाठी जोरदार रिझल्ट देतो. तर मित्रांनो, ते औषध आहे आपलं Hamla पाचशे पन्नास हे घरडा कंपनीचं, याच्यामध्ये क्लोरोपास पन्नास टक्के, सायपरमिथिन याच्यामध्ये पाच टक्के ई सी मध्ये. तर मित्रांनो, याची जर मार्केटमध्ये तुम्ही जर रेट बघितली तर हे डब्बा आहे पुन्हा मी घेतला एक लिटरचा, तर याची रेट आहे सध्याला मार्केटमध्ये तुम्ही जर सरासरी घेतलं तर सातशे रुपये साडेसहाशे रुपये दरम्यान आपल्याला भेटून जातो. तो डब्बा असतो जो अर्धा लिटरमध्ये तो साडेतीनशेला मार्केटमध्ये भेटतो, ते पण आणू शकता तुम्ही. पहिली फवारणी करण्यात करताना ज्यावेळेस तुम्ही तीस ते पस्तीस पण घेऊ शकता व मोठी झाल्यानंतर चाळीस ते पन्नास एम एल पण घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अशा प्रमाणात मका आपली झाली आहे व याच्यामध्ये आपण कालच फवारणी केली होती, तुम्हाला रिझल्ट पण आजच दाखवतो. व पाठीमागे आपले थोडे तास राहिलेले ते आठ दहा राहिले होते काल मारायचे, ते मम्मी तिकडे टाकत आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस छोटी मक्का असते त्यावेळेस पंपांना मारलं साहजिक आहे व ज्यावेळेस मोठी मक्का होती ना त्यामुळे त्यावेळेस पंपांना मारण्याऐवजी जर तुम्ही बिस्तरीने योग्य दरात जर औषध टाकलं, हो मित्रांनो बिस्तरीने टाकाल थोडी म्हणजे काय होतं जास्त वेळ लागतो, पण एकदा बिस्तरीमध्ये औषध जर टाकलं तुम्ही योग्य दरात खाली जातो, पोंगेमध्ये गेल्यानंतर आईचा सुपडा साफ होतो. तर चला तुम्हाला तुम्ही बघू शकता अशा प्रमाणात आईला पण विचारू आपण. तर मम्मी ते औषध कोणतं आहे आपलं?
Hamla पाचशे पन्नास.
Hamla पाचशे पन्नास. तर तुला कसा रिझल्ट वाटला आपल्या शेत-, शेतकरी मित्राला काय सांगू शकतो? एक
चार वर्षापासून वापरतो आम्ही औषध. आज टाकलं तर उद्या पानावर येऊन आळी मरती.
पानावरती आई येऊन मरती. तर काल तुम्ही कोणतं टाकलेलं होतं आपलं, कोणती मक्का टाकली, छोटी टाकली होती मोठी टाकली होती मक्का?
ही मोठी टाकली होती.
मोठी टाकली होती का? तर तुम्हाला दाखवतो त्याचं काल मम्मीने औषध टाकलेलं होतं, तर तुम्हाला रिझल्ट पण त्याचा आजच दाखवतो. टाकल्याच नंतर जे
योग्य म्हणजे तुम्ही बघू शकता सध्या याच्यावरती आळी पडलेली योग्य
पोंग्यामध्ये जातो, पोंग्यामध्ये गेल्याच्या नंतर योग्य खाली रीतीने प-,
औषध पडतं.
तर ही जी मक्का मित्रांनो आपली काल फवारणी झाली, मम्मीने याच्यामध्ये औषध वगैरे टाकलं होतं. स-, सध्या तुम्ही बघू शकता जे पण असे झाडं झाले असेल याच्यामध्ये आळी तर शंभर टक्के व पहिले आळी जिवंत होती, पण आता आळी जी का ती मेलेली असणार,
आई आपल्याला सापडली.
पण ती मेलेली का जी
ती ती नाही माहिती, त्यासाठी आपण तिचा
हातावर घेऊन चेक करू. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रमाणात जी आळी आहे, आळी ते फुगून वरती येऊन पानावरती मेलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला बाकीच्या झाडामध्ये पण आळी दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. सध्या तुम्ही बघू शकता हा पोंगा आहे, याच्यामध्ये आळी ना खाल्लेलं आहे व त्यानंतर आई मेली असेल तर त्यासाठी आपला पोंगा तुम्हाला बघू शकता, कॅमेऱ्याकडे लक्ष असू द्या. याच्यामध्ये आई कुठे दिसत नाही. ते झाडाच्या साईड वाड्यामध्ये.
पूर्णपणे मेलेली.
हे बघू शकता आई जी का फुगून वरती येऊन पानावरती मेलेली. तर अशा प्रमाणात तुम्ही बघू शकता, तुम्ही एकदा
वापरून बघा Hamla पाचशे पन्नास शंभर टक्के जोरदार आणि खतरनाक रिझल्ट.
तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, कारण की तुम्ही माणसांना Hamla पाचशे पन्नास हे मी स्पेशलिस्ट म्हणजे मक्कावरती फवारणी करतो, मक्कावरती एकदम जोरदार रिझल्ट देतो. तुम्ही जर माणसांना मी टमाट्यावरती वांग्यावरती फवारणी करू का, तर मित्रांनो ते तुम्ही करू न करू नका. कोरडपाय जास्त असल्यामुळे पन्नास टक्के असल्यामुळे कडकपणा येतो. म्हणजे ज्यावर तुम्ही फवारणी केल्यानंतर आपण तुम्ही साधारण सरकीवर जर याची फवारणी केली तर पान जे असतं का कडक होतं. मी सांगतो शंभर टक्के मक्कावरती ही फवारणी करा Hamla पाचशे पन्नास, कारण की मी शंभर टक्के वापरतो. फक्त मक्कासाठी स्पेशलिस्ट औषध म्हणजे ते Hamla पाचशे पन्नास. तर आणि तुम्हाला जर रिझल्ट नाही आला तर माझा नंबर घ्या बहात्तर अठरा डबल झिरो पस्तीस सतरा, मला संपर्क करा. एक नंबर रिझल्ट आहे, जोरदार रिझल्ट आहे, खतरनाक रिझल्ट आहे. व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.